रिअल इस्टेट क्षेत्रातील एक प्रतिष्ठित धोरणात्मक भागीदार मेस्ट्रो रिअलटेक लक्झरी जीवनात एक बेंचमार्क सेट करण्यासाठी सज्ज आहे. युनिटरी प्रॉपर्टीज आणि इसॉन लँडमार्कच्या सहकार्याने कोडनेम the exclusive यांचा लक्झरी लिव्हिंग प्रोजेक्ट सादर करण्यात आला. हा प्रकल्प एनआयबीएम पुणे येथे सर्वात प्रीमियम स्थानांपैकी एक आहे. एनआयबीएममध्ये मध्यभागी असलेला हा जीवनशैली प्रकल्प उच्च श्रेणीतील लक्झरी जीवनशैलीची हमी देतो. यात विशेष 81 खाजगी अपार्टमेंटसह प्रीमियम सिंगल टॉवर आहे. प्रत्येक मजल्यावर चार कॉर्नर अपार्टमेंट्स असतात आणि खाजगी रूफटॉप सुविधांचा अभिमान आहे, ज्यामुळे ते लक्झरी घर खरेदीदारांसाठी योग्य गंतव्यस्थान बनते. एकच लँडमार्क टॉवर 22 मजल्यांनी उंच आहे, जो एक भव्य उन्नती जीवनशैली ऑफर करतो. हा 3 बेड प्राईव्ह अपार्टमेंट प्रकल्प इष्टतम जागा, गोपनीयता आणि उच्च श्रेणीच्या सुविधा प्रदान करतो, ज्यामुळे ते उत्तम जीवनशैलीसाठी एक स्टॉप गंतव्यस्थान बनते.